पण मला पुढे जायचं, मी वेळ घेत नाही. त्याच्यातनं त्या समाधानी झाल्या. डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे, मध्यस्थी नाही. कुणी मधनच दहा वीस रुपये शंभर रुपये काढायला संधीच नाही. राज्य सरकारच्या अकाउंट मधनं आमच्या मायमाऊलीच्या आधार कार्डशी लिंकअप केलं तिच्या अकाउंटमध्ये. मला तर आश्चर्य वाटतं, इथं दिंडोरीला तीन लाख पस्तीस हजार मतदार आहे. दिंडोरी आणि पेठ, त्याच्यात एक लाख अडोतीस हजार महिलांना आम्ही दर महिन्याला दीड हजार रुपये देतो. एक लाख अडोतीस हजार म्हणजे दोन अडीच मतदारांमागे एक आमची लाडकी बहीण आहे तिथं. हा, दोडक्यांनो लाडकी बहीण आहे. तुम्ही पण दोडके नाही रे बाबा, तुमचंही मत मला पाहिजे. ते म्हणले बघा, महिला लाडकी आणि बहीण लाडकी, भावाकडे तर लक्ष नाही. अरे काय तुला माहिती आहे भावाकडे लक्ष नाही. भावाचं तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचं वीज बिल माफ करून टाकलं. केलं की नाही? मागचं बिल भरायचं नाही, चालू बिल त्या ठिकाणी झिरो केलंय, पुढचंही बिल भरायचं नाही. हे तुमच्या हातात आहे. म्हणाल कसं? तर ते असं की उद्याच्या वीस तारखेला घड्याळाचं बटन इथं दाबलं की नरहरी तिकडे गेला, नरहरी तिकडे गेला की सरकार आपलं आलं, सरकार आपलं आलं की आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पुढे पाच वर्ष वीज बिल माफ चालू. काय पाहिजे? एवढ्यावर नाही, दुधाचा धंदा आहे तीन पाच आठ पाच. माझ्या शेतकऱ्याला अठ्ठावीस रुपये मिळत होते, माझाही दुधाचा धंदा आहे. आणि मग ते परवडत नव्हतं, ते परवडत नव्हतं तर त्यांना पाच रुपये लिटरला वाढून दिले. डायरेक्ट सरकारचे इन्सेंटिव्ह अनेक खासदार केले. स्वर्गीय सीतारामजी भोये केले, स्वर्गीय हरिभाऊ महाले झाले, स्वर्गीय कचरूभाऊ राऊत झाले, त्याच्यामध्ये स्वर्गीय चेडेम कहांडोळे झाले आणि दुर्दैवाने आजच स्वर्गीय हरिश्चंद्रजी चव्हाण ते देखील खासदार झालेले होते. पण दुर्दैवाने त्यांचं आज सकाळीच निधन झालं. काहीतरी संध्याकाळी त्यांचा अंत्यविधी होणार आहे. ह्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, ह्या सर्वांचं मी स्मरण करतो. आदिवासी समाजामध्ये जन्माला आलेले हे सगळे सहकारी, त्यांनी प्रतिकूल परिस्थिती नसताना, त्याच्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती होती, अनुकूल परिस्थिती नव्हती, त्या प्रतिकूल परिस्थितीत मात करून त्यांनी तुमचं सगळ्यांचं पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व केलं. आता नवीन पिढी आली. आमच्या धनराज महालेंनी पण आमच्याबरोबर दोन हजार नऊ ते चौदा काम केलं. मी कधी दुजेभाव करत नाही. त्याच्यावर त्यांनी सांगितलं माझ्या विकास कामाला अजित पवार पण मदत करत होते, कारण त्यावेळेस मी राज्याचा अर्थमंत्री होतो. साहजिकच आहे, आदिवासी भागाचा प्रतिनिधित्व करणारा एक आमदार तीन साडेतीन लाख मतांचं प्रतिनिधित्व करतो मतदारांचं. उलट संविधानाच्या पुढे नतमस्तक होऊन आपल्या पंतप्रधानांनी शपथविधीत राष्ट्र भवनमध्ये शपथविधी घेतला, राष्ट्रपती भवनमध्ये. हे बघा ना, आज बहुतेक ठिकाणी संविधान भवन चालली. संविधान इतकं अत्युत्तम आपलं आहे, अच्युत आहे, जगाला हेवा वाटावा असं आहे. एकशे चाळीस कोटी जनतेला एकत्र ठेवणारे हे संविधान आहे, कारण ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, भारतरत्न यांचं ते संविधान आहे. ह्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करा. त्या संदर्भात मला सांगायचं आहे, त्या तुम्ही बघा दुपारी चंद्रावर गेला, ह्याला मधीच मधीच एकदम त्याला झटका येतो की वाद सुरू होतो. हे असलंच आहे बघा आमचं. ठीक आहे, ठीक आहे, जरा पुन्हा आता किक बसली की उठलं घ्यायचं, कारण किकच भारी आहे, ती काय करणार. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु ह्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आहेत. बाबांनो, आपल्याला समाजाला साधू संतांच्या विचाराने पुढे न्यायचं. आम्ही आता अर्थसंकल्प देत असताना आम्ही वारकरी संप्रदायाला पण आमच्या आमच्या परीनं जे काही सहकार्य करायचं होतं ते केलं. आपल्याला पाणी लागतं, दुसरं लागत नाही. मला आपल्याला एक सांगायचं आहे की यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही पण विचार केला, आम्ही दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करू. आम्ही सात वेळेला एका मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आलो, एकदा खासदार म्हणून निवडून आलो. आम्हाला पण काहीतरी अनुभव आहे ना बाबा. दुसरं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे ते म्हणजे एकंदरीतच आज जे काही प्रश्न आहे तिथं बऱ्याच माझ्या मायमाऊली बसल्या. मला तर आश्चर्य वाटतंय, मला ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करायचा निर्णय झाला त्यावेळेस मी एकनाथराव देवेंद्रजी बसलो, म्हणलं की बाबा मागे लोकसभेला आपल्याला फटका बसलाय, त्याला काही कारण आहे. जसं एक कारण निर्यात बंदी कांद्याची होती, ते एक कारण होतं. माझ्या मागासवर्गीय समाजाला असं सांगितलं, संविधान बदलला, अब की बार चारशे पार कशाला पाहिजे, पावणे तीनशे असले तरी यांचं सरकार येतं, तीनशे असले तरी येतं. अरे तुम्हाला माहिती नाही, चारशे पार पाहिजे, त्यांना घटना बदलायची, आरक्षण काढायचंय, संविधान बदलायचंय. झालं, लोकांना काहींना खरं वाटलं. झाली सकाळी तिकडच लाईन लागली, आम्ही बघतोय तर ती तिकडं. आणि आमच्या अल्पसंख्याक समाजाला सांगितलं की अब की बार चारशे पार, चारशे पार झाल्यानंतर हे हिंदू राष्ट्र होणार, आणि हिंदू राष्ट्र झालं की तुम्हाला पकडणार आणि पाकिस्तान बांगलादेशला पाठवणार. आता एवढी पंचवीस तीस कोट लोक कोणी पाठवणार का रे? पण त्यांनी पण फतवा काढला, सकाळी रांगा.
बटन दाबायला सुरुवातच. ज्या आमच्या भारतीताई पवार ढिगाणी मतांनी पाच वर्षापूर्वी आल्या, त्या ढिगाणी मतांनी आता पडल्या पडल्या ना. काय कारण होतं? कांदा. कांद्याला आमच्या भारतीताईंनी भावकीने मदत केली नाही. बोंबललं आमचं सगळं. म्हणजे हे जे आहे ह्याच्यात कुठंही संविधान बदलायचं नसतं. उलट संविधानाचा आपण आदर करतोय. माझ्या परीने मी मदत केली, परंतु हे सगळं होत असताना ह्याही वेळेस त्यांना वाटलं, त्यांनी फॉर्म भरला, त्याच्यातनं आमच्याबद्दल काही गैरसमज मुख्यमंत्र्यांचा झाला की आम्ही अनेक ठिकाणी फॉर्म भरले, कुठेही भरला नव्हता. त्याच्यावर फार हेलिकॉप्टरनी ही बाबत सुटला, यांनी विड्रॉ केला. आता एक महिला त्या ठिकाणी अडकलेली, तिलाही सांगितलेलं होतं फॉर्म मागे घे, तिलाही सांगितलेलं होतं. दिंडोरीमध्ये विद्यमान आमदार सरोज आहिरे, सॉरी नाशिक देवळालीमध्ये, मी चुकून दिंडोरी म्हणलं.
दान करावं लागतं, पण पाणी एक्सपोर्ट करावं लागेल की काय, इम्पोर्ट इम्पोर्ट करावं लागेल की काय, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आलाय. शेती असेल तर विकास हे काही सांगण्याचं नवीन नाहीये. आमचे वणीवाले सगळेच व्यापारी, सगळेच छोटे मोठे दुकानदार आम्हाला वणीच्या विकासाबरोबर दिंडोरीचा पेठचा विकास झाला पाहिजे अशी सूचना त्या निमित्तानं करतात, कारण त्यांना माहित आहे व्यापार करायचा असेल तर शेवटी शेतकरी चांगल्या पद्धतीनं जर शेती करू लागला तर आपण पाहतो खोरी फाट्यावर टमाटीचं मार्केट आहे, पण मार्केट टमाटीचं आहे त्याच्या पैशाचं काय आपण कोणाला प्रत्येकाला शेतकऱ्याला विचारू शकत नाही. पण तिथं पाव वड्यावाला आणि खिशात विक्री करतो नाही का, खिशात खिशात काय विकतात ते तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्याचा हिशेब जर विचारला तर त्याच्यावरून शेतकऱ्यांचा किती बेनिफिट झाला हा तो त्या ठिकाणी काढता येतो. त्यामुळे आपल्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून खूप सारी कामं मिळाली. पण मनुष्य हा आशावादी आहे आणि नाशिक जिल्हा हा तसा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. शेतीला पाणी, रस्ते, वीज, शिक्षण आणि आरोग्य ह्या चार पाच मूलभूत गरजा ज्या काय आहेत, तर पाण्याचे तसे साठे आहेत. महाले साहेबांनी माले साहेबांनी उल्लेख केला, फक्त दिसायला पाणी आहे, शेतीला पाणी कमी पडतं, कारण गाळ हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आलाय.
आमचे नंदूदादा असतील, त्यांना सहकार्य करणारे पाण्यावरचे जे काही अभ्यासक आहेत त्यांचा गाढा अभ्यास त्या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं का एकाच वाघाड धरणाचं गाळ जर मोजलं तर अडीचशे एम फिफ्टी पर्यंत तो गाळ आहे, म्हणजे तेवढी पाण्याची कपॅसिटी त्या ठिकाणी कमी झालेली आहे. म्हणजे इथला माणूस हा ठाकरे साहेबांनी परखड माणूस आहे बोलून त्यांनी सांगितलं अजितदादा मला का पसंत आहेत, तर अजितदादांना जातच नाही. आणि मी म्हणतो जसं राजाला जात नसते ना तशी लीडरला सुद्धा जात नसते, पुढाऱ्याला सुद्धा जात नसते, धर्म नसतो. आणि मग जे माझी जात काढत असतील किंवा मी मराठा विरोधी जे म्हणत असतील ते जात पाहणारी लोक आहेत. मी जात नाही पाहिजे. तुमच्यापैकी अनेकांनी सांगावं मला, कधी माझ्याकडून जुदा भावाची जर वागणूक झाली असेल तर त्याचा मी जबाबदार. आणि म्हणून मी सांगितलं होतं, जर मला जातीचं चुकीचं सांगून, मराठा विरोधी सांगून, कोळी आणि कोकणा करून जर मला तुम्हाला निवडून यायचं असेल तर सगळ्यात सोपं मी आजपासून सुद्धा थांबून घेईन. मग तुमचं काय मत? सिमेंटावर उडी मारू. अरे जर समजा त्या दिवशी दादांची, मुख्यमंत्र्यांची, ह्या सगळ्या उपमुख्यमंत्र्यांची, सगळ्यांची कॅबिनेट जर नसतील त्या दिवशी निर्णय त्या रात्रीला पावणे तीस वा पावणे तीन वाजता आदरणीय मुख्यमंत्री महोदय या दोघा चौघांनी बसून तो निर्णय करून पावणे तीन वाजता जी आर वर सही करून दिली. जी आर वर ती जर त्याच दिवशी चार तास लेट झाली असती तर सिमेंटावर तुम्ही मला उडी मारायला लावणारे, तुम्ही मला शिकवणारे एवढे मोठे नाहीत. मी ए प्लॅन, बी प्लॅन आणि सी प्लॅन, सी प्लॅन त्यांना कशाला सांगू, त्यांना तो कळाला पाहिजे. मग त्या रात्रीला लगेच इकडं सुरू झालं, यांनी उडी मारली पेसा भरतीसाठी. आणि मी लय दोन चार मुद्दे दिले होते आणि ते आज करू उद्या करू पंधरा एक दिवसांनी झाले असते, पण मला माहित होतं त्याच्या आता आचारसंहिता लागली तर ते काहीच होणार नाही. आणि एका एका माणसासाठी लढलो असं जरा, त्यांचं नाव होतं व्ही एस शार्दूल. चार वर्षापूर्वी त्यांना प्रमोशन व्हायला पाहिजे होतं, ते हवालदार होते.